मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत, कोर्ट वाटप. आपल्याला माहीत आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा एखाद्या मिळकतीमध्ये हिस्सा असतो, जे सहहिस्सेदार असतात किंवा कुटुंबातील भाऊभाऊ असतील किंवा चुलत भाऊ असतील, ज्यांचे हिस्से आहेत ते देत नाहीत आपला हिस्सा वाटप करून, त्यावेळी दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल केला जातो. आणि जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल केला जातो तेव्हा साक्षी पुरावे झाल्यानंतर माननीय न्यायालय हे जे वादी आहेत त्यांचा हिस्सा ठरवतात आणि वादीला अमुक एवढा या या मिळकतीमध्ये हिस्सा आहे असं डिक्लेअर केलं डिक्लेअर केलं जातं, जाहीर केलं जातं. त्याला प्रिलिमिनरी डिक्री असे म्हणतात, प्राथमिक हुकुमनामा. आणि त्या हुकुमनाम्याच्या आधारे आपण माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे दरखास्त दाखल करतो. एक्झिक्युशन पिटिशन असं म्हटलं जातं त्याला, अंमलबजावणीचा अर्ज. आणि त्याप्रमाणे हुकुमनाम्याप्रमाणे मला माझा हिस्सा विभक्त करून मिळावा असं म्हटलं जातं. जेव्हा वादीच्या बाजूने एखादा निकाल होतो, त्यांचा हिस्सा ठरतो, ते माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे अंमलबजावणी अर्ज दाखल करतात, एक्झिक्युशन पिटिशन, ज्याला काही ठिकाणी दरखास्त असंही म्हटलं जातं. तर ती दाखल केल्यानंतर ती माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे पाठवली जाते. माननीय तहसीलदार साहेब हे मोजणी अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे ते प्रकरण पाठवतात आणि त्या मिळकतीचा वाटप तक्ता तयार करावा असे आदेश करतात. आता वाटप तक्ता म्हणजे काय, तर मोजणीदार हे प्रत्यक्ष त्या मिळकतीमध्ये जातात. त्या ठिकाणी गेल्यानंतर ते त्या मिळकतीची मोजणी करतात. माननीय न्यायालयाने वादींना किती हिस्सा दिलेला आहे आणि प्रतिवादींना जे उर्वरित जी जमीन आहे ती प्रतिवादींना ठेवली जाते. त्याप्रमाणे नकाशा तयार केला जातो की एवढे एवढे क्षेत्र, या या दिशेचे क्षेत्र माननीय कोर्टाच्या आदेशाप्रमाणे या या वादीला या वाटप तक्त्याने देण्यात आलेले आहे. या अनुषंगानेचा रिपोर्टसुद्धा मोजणीदार जे आहेत ते माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे पाठवतात. तो रिपोर्ट, तो मोजणीचा नकाशा हा माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आल्यानंतर मोजणीचा नकाशा तो रिपोर्ट मोजणीदार यांनी पाठवलेला माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब हे वादी प्रतिवादी यांची हरकत मागवतात की तुम्हाला हा वाटप तक्ता मान्य आहे का, आणि वादी आणि प्रतिवादींनी दोघांनी त्या वाटप तक्त्याला हरकत द्यायची असते की हा केलेला वाटप तक्ता बरोबर आहे का, तो सरस नीरस मानाने आहे का. या अनुषंगाने एक आणखी गैरसमज सर्वांचा आहे. उदाहरणार्थ म्हणजे आपण नेहमी म्हणतो की वाटपामध्ये एकाला मिळकत जी आहे ती जास्त दिली गेली, एकाला कमी दिली गेली. माननीय न्यायालयाने हिस्सा ठरवलेला होता, त्या हिस्सापेक्षा थोडंसं क्षेत्र जे आहे ते एखाद्या त्या सहिस्सेदाराला, हुकुमनामा घेणाऱ्याला जास्त दिलं गेलं. तर हे सरस नीरस मानाने वाटप याचा अर्थ असा होतो की जेव्हा त्या मिळकतीमध्ये मोजणीदार जातात तर त्या जमिनीपैकी काही जमीन हलकी असेल, काही हलक्या प्रतीची असेल, काही जमीन भारी प्रतीची असेल, तर वाटप करीत असताना ते मोजणीदार जे आहेत ते हलके आणि भारी जमीन जी आहे ती दोघांना शक्यतो समप्रमाणामध्ये देण्याचा प्रयत्न करतात. तसं करणं शक्य नसेल तर जो हलकी जमिनीचा भाग आहे त्यातील काही जास्तीचं क्षेत्र जे आहे ते एका हिस्सेदाराला दिलं जातं आणि क्षेत्र भारी आहे, चांगल्या प्रतीचं आहे, ते कमी क्षेत्र थोडंसं त्या दुसऱ्याला दिलेल्यापेक्षा ते एकाला दिलं जातं. म्हणजे याचा अर्थ असा नाही की समान हिस्सा झाला. सरस निरस मनाने वाटप याचा अर्थ हलकं भारी असं सुद्धा होऊ शकतं. आता जो आपला विषय आहे की जेव्हा हे मोजणीदार अशा प्रकारचा रिपोर्ट आणि मोज वाटप तक्ता हा माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे पाठवतात, माननीय तहसीलदार साहेब हरकती मागवतात की आपल्याला हा मोजणी वाटप तक्ता मान्य आहे का. बऱ्याच वेळा असं होतं की आपण वेगवेगळ्या न्यायालयामध्ये अपील दाखल केलेली असतात, जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल केलेलं असतं, उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलेलं असतं आणि त्या ठिकाणी स्थगिती नसते, स्टे नसतो, त्यामुळे हे अंमलबजावणीचं जे काम आहे ते थांबत नाही, ते कंटिन्यू चालू राहतं. आणि अशा प्रकारच्या हरकती मागवल्यानंतर वाटप तक्त्याबद्दलच्या आपण त्याला हरकत देत नाही आणि आपण हरकत दिली नाही नसल्यामुळं त्यानंतरची जी पुढची स्टेज येते ती आपण हरकत दिली नाही असा शेरा मारून माननीय तहसीलदार साहेब जे आहेत ते वाटप तक्त्याप्रमाणे ज्या त्या हिस्सेदारांना कब्जा द्यावा अशी म्हणून नोटीस काढतात आणि जे सर्कल अधिकारी आहेत, तलाठी आहेत, त्यांच्यामार्फत जे आहे ते त्या हुकुमनामाची अंमलबजावणी केली जाते. त्या त्या हिस्सेदाराला ज्यांना माननीय न्यायालयातून हिस्सा मिळालेला आहे, ज्यांचा वाटप तक्ता हिस्से वेगळे केलेले आहेत वाटप तक्त्यामध्ये, तर त्यांना कब्जा दिला जातो. जागेवर जाऊन कब्जे पावती तयार केली जाते आणि त्या कब्जे पावतीप्रमाणे आणि त्या रिपोर्टप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर जे आहेत ते बदल होतात. ज्यांना जो हिस्सा मिळालेला आहे त्यांची नावं सातबाराच्या उतार्यावर नोंदवली जातात. जेव्हा या सर्व घडामोडी घडतात आणि सातबाराचे उतारे बदलतात त्यावेळी बऱ्याच जणांच्या लक्षात येतं की या हुकुमनाम्याची अंमलबजावणी तर होऊन गेलेली आहे आणि वाटप तक्ता तर चुकीचा झालेला आहे, मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? तर आपलं जर असं म्हणणं असेल की झालेला वाटप तक्ता चुकीचा आहे, केलेली मोजणी चुकीची आहे, तर आपण त्या एक्झिक्युशन पिटिशनमधली ती जी अंमलबजावणी अर्ज जो आहे त्याच्यामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे जे प्रोसिडिंग चालायला लागलेलं आहे त्यामध्ये ज्या स्टेजला जी गोष्ट करायची आहे त्या स्टेजला ती गोष्ट करा. म्हणजे त्यांची आपल्याला नोटीस येईल तेव्हा म्हणणं द्या. प्रकरण मोजणीला गेले, मोजणी होऊन वाटप तक्ता होऊन माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आले तर त्यावेळी आपण माननीय तहस आपल्याला जर वाटप तक्ता मान्य नसेल तर आपण माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे त्या वाटप तक्त्याबाबत हरकत द्या आणि त्यांना दाखवून द्या की हा वाटप तक्ता कशा पद्धतीने चुकीचा झालेला आहे, क्षेत्रामध्ये काही गोंधळ असेल, दिशेमध्ये काही गोंधळ असेल किंवा वाटप तक्ता का चुकला हे आपण जर त्यांना पटवून दिलं, म्हणणं दिलं तर ते परत नवीन वाटप तक्ता तयार करण्यासाठीचा सुद्धा आदेश करू शकतात, ते त्यांना अधिकार आहेत.
आणि मग नंतर परत मोजणी होऊन परत वाटप तक्ता तयार केला जातो. परंतु जेव्हा ही सर्व कारवाई पूर्ण होते, उतार्यावर नावेसुद्धा लागतात, त्यावेळी आपण म्हणतो की वाटप तक्ता जो आहे तो केलेला चुकीचा होता. मग त्याच्याविरुद्ध माननीय प्रांत साहेब, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील केलं जातं, जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील केलं जातं, त्यानंतर पुढं कमिशनर यांच्याकडे अपील केलं जातं आणि हे प्रकरणं सगळी वाढत जातात. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा माननीय दिवाणी न्यायालयाचा आदेश होतो, त्या आदेशामध्ये काय असतं की या दाव्यामध्ये नमूद केलेल्या मिळकतीमध्ये वादी यांचा अमुक एवढा हिस्सा आहे असे जाहीर करण्यात येते. म्हणजे एक द्वितीयांश हिस्सा आहे, एक चतुर्थांश हिस्सा आहे आणि प्रकरण वाटपासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवण्यात यावं, वादींना त्यांचा हिस्सा वेगळा करून देण्यासाठी. आणि जेव्हा मी आत्ताची जी प्रोसिजर सांगितली, म्हणजे मी रिपीट करत नाही, म्हणजे व्हिडिओ वाढणार नाही, आपण व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला हे नेमके गोंधळ कुठं होतात, ते गोंधळ होऊ नये म्हणून आपल्याला काय करावं लागेल आणि प्रतिवादींवर अशा प्रकरणांमध्ये ते जेवढा हिस्सा वादीला मिळालेला आहे तो हिस्सा देण्यास तयार असून सुद्धा त्यांच्या उर्वरित क्षेत्राबद्दल सुद्धा कसे गोंधळ होतात आणि त्यांना कसं नुकसान सहन करावं लागतं याबद्दल आपण बोलणार आहोत आणि त्याला पर्याय काय आहेत हे सुद्धा आपण बोलणार आहोत. तर जेव्हा हे आता मी सांगितलं तसं प्रोसिजर होतं, माननीय कोर्टाने हिस्सा जाहीर केल्यानंतर, वाटपाचा हुकुमनामा केल्यानंतर जेव्हा ही दरखास्त, हा हुकुम हुकुमनामा अंमलबजावणी अर्ज तहसीलदार साहेब यांच्याकडे आला, तिथून मोजणी ऑफिसला गेला, तिथून वाटप तक्ता तयार झाला, मोजणी झाली आणि आपण जेव्हा हरकत घेत नाही त्यावेळी माननीय तहसीलदार साहेब हे आदेश करतात आणि आदेश करून वादींना माननीय न्यायालयाच्या हुकमाप्रमाणे एवढी एवढी जमीन असं दर्शवतात आदेशामध्ये वाटप तक्त्याप्रमाणे. आणि जी उर्वरित मिळकत असते त्या उर्वरित मिळकतीमध्ये सर्व जी प्रतिवादी आहेत त्या सर्वाच्या सर्वांची नावे जी आहेत ती त्यामध्ये नमूद करतात आणि त्याच आदेशाप्रमाणे सातबाराचे उतारे तयार होतात. आता यामध्ये अडचण अशी होते की जेव्हा उर्वरित सर्व प्रतिवादी यांना एका हिस्सात टाकलेलं असतं आणि फक्त वादींना त्यांचा हिस्सा या प्रतिवादीकडून काढून घेऊन दिलेला असतो, तर उतार्यावर एवढे फेरबदल होतात की एखाद्या जो प्रतिवादी असतो तो खरेदीदार असतो आणि त्याचा संपूर्ण जो हिस्सा आहे तोच दावा चालू असताना घेतलेला असतो. त्यामुळं ज्यांनी त्यांना विकला त्यांना हिस्सा शिल्लक नसतो, तर त्यांची पूर्ण मिळकत जाण्याच्या ऐवजी ज्यांना खरंच त्या मिळकतीमध्ये हिस्सा आहे, उदाहरणार्थ एक एकर त्यांना हिस्सा होता आणि त्यातला समजा काही अर्धा हिस्सा वादीला गेला तर अर्धा शिल्लक राहायला पाहिजे, तर तो न राहता त्यांचंही नाव जे आहे ते उतार्यावरून गायब होऊन जातं. त्यामुळं जेव्हा अशा प्रकारच्या एक्झिक्युशन पिटिशनच्या नोटिसा येतील त्या एक्झिक्युशन पिटिशनमध्ये सुद्धा आपण प्रतिवादी म्हणून जर का असाल तर आपण प्रतिवादी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे एक अर्ज करू शकता, या मिळकतीमध्ये वादींचा एवढा हिस्सा आहे आणि उर्वरित हिस्सा आमचा आहे, तो आम्हाला सुद्धा वाटप करून द्या.
आणि जेव्हा आपण अशी मागणी कराल, उर्वरित हिस्सा आम्हाला सुद्धा वाटप करून द्या, त्यावेळी तुमचा सुद्धा हिस्सा नेमका त्या वाटप तक्त्यामध्ये दर्शवला जाईल, मोजणीमध्ये तुम्हाला कुठं दिला हे दर्शवलं जाईल आणि ज्यामुळं तुमचं हिस्सा, तुमचं क्षेत्र आणि तुमचं लोकेशन हे फिक्स होईल. नाही तर सर्वांचं कॉमन एकत्र जे आहे ते त्या वाटप तक्त्यामध्ये दिसून येईल, तसे आदेश होतील आणि उतार्यावर खूप सारा गोंधळ होऊन जाईल. अशी प्रकरणं पाहण्यात आलेली आहेत की या वाट वाटपाची अंमलबजावणी करीत असताना माननीय तहसीलदार साहेब यांचा आदेश झाल्यानंतर त्या आदेशाप्रमाणे जेव्हा सातबाराचे उतारे तयार होतात त्यावेळी त्या सातबाराच्या उतार्यावरून जे आधीचे लोक होते सातबाराच्या उतार्यावर मालक होते आणि त्यांचा तर संपूर्ण हिस्सा वादीला दिलेला सुद्धा नव्हता, त्यांच्यातला काही भाग वादीला दिलेला होता, तरीसुद्धा त्यांचे पूर्ण नावच सातबाराच्या उतार्यावरून गायब करण्यात आलेले आहे. मग त्यानंतर त्याच्या विरुद्ध अपील करणे, वरिष्ठाकडे भांडणे, या सर्व गुंतागुंती वाढत जातात. म्हणून जर का आपण वरिष्ठ कोर्टात मूळ दिवाणी न्यायालयाच्या निकालाच्या विरुद्ध अपील केलेले नसेल किंवा दिवाणी न्यायालयाच्या आदेशाच्या विरुद्ध आपण अपील केले आणि ते अंतिम न्याय न्यायालयापर्यंत कायम झालेले असेल, आपल्याला हिस्सा द्यावाच लागत असेल तर आपण आपला सुद्धा हिस्सा हा स्वतंत्र वेगळा करून घ्या, कारण वाटपाच्या दाव्यामध्ये वादी आणि प्रतिवादी हे दोघेही वादीच असतात. आता ही बाब झाली अंमलबजावणीच्या जो अर्ज आहे प्रलंबित. तर आता अंमलबजावणी अर्जामध्ये आपण अर्ज देऊ शकतो, आमचा हिस्सा वेगळा करून द्या असं म्हणू शकतो, आपल्याला त्या ठिकाणी आपल्या हिस्साचा स्टॅम्प द्यावा लागेल आणि या सगळ्या गोष्टी आहेत, तर आपण करू शकतो. आपला हिस्सा वेगळा स्टॅम्प देऊन आपला सुद्धा हिस्सा प्रतिवादी हे मागू शकतात. परंतु दाव्यामध्ये सुद्धा आपण असं करू शकतो का? दाव्यामध्ये तर आपल्याला त्या वादीचे हिस्से मान्य नाहीत, परंतु वादीचा दावा मंजूर झाला तर आपले हिस्से सुद्धा कसे डिक्लेअर करून घेता येतील, तर त्यासाठी एक मार्ग आहे. जेव्हा आपण दावा वादी दाखल करेल आणि आपण त्या दाव्याला कैफियत द्याल, आपले म्हणणं द्याल, आपण कैफियतसोबत आपला प्रतिदावा सुद्धा करू शकतो त्याच दाव्यामध्ये, आणि त्यामध्ये आपण वादीचा दावा कसा खोटा आहे वगैरे जी काय आपलं हकीकत आहे ती सांगू शकतो. आणि त्यामध्ये प्रतिदावा असा सुद्धा करू शकतो की वादीचा या मिळकतीमध्ये काही हक्क नाही, त्याला कोणताही हिस्सा नाही, परंतु माननीय कोर्टाचे जर असे मत झाले की वादीला या मिळकतीमध्ये काही हिस्सा आहे आणि वाटप करायचे ठरले तर माझ्या हिस्साचा जो कब्जा आहे तो सुद्धा मला पृथकपणे वेगळा करून मिळावा, ही वैकल्पिक मागणी झाली जर मेहरबान कोर्टाचं असं मत झालं तर. हा आपण प्रतिदावा केल्यामुळं जसा वादीचा दावा मंजूर करण्याचा आदेश झालेला आहे तसंच तुमचा प्रतिदावा सुद्धा मंजूर होऊ शकतो आणि तुम्हाला सुद्धा स्वतंत्र जो हिस्सा आहे तो वाटप करून मागता येतो. तुम्हाला सुद्धा अंमलबजावणीचा अर्ज प्रतिवादीला सुद्धा करता येतो, कारण काउंटर क्लेममध्ये प्रतिदाव्यामध्ये ते वादी म्हणून समाविष्ट झालेले असतात प्रतिवादी.
तर ही वाटपाची सगळी प्रक्रिया असते. वेळेवर आपण ज्या त्या गोष्टी केल्या पाहिजेत, वेळेवर नाही केलं तर पुढं निघून जातात स्टेजेस आणि कागदपत्र पाठीमागं तयार होत राहतात, त्याच्यावर अपिलं दाखल करावी लागतात, त्याच्यामध्ये पिढ्यानं पिढ्या जातात. त्यामुळे ज्या त्यावेळी जेव्हा जेव्हा नोटीस येईल तेव्हा तेव्हा कायदेशीर सल्ला घ्या, त्या त्यावेळी आपण त्या केसमध्ये हजर राहा, त्या त्यावेळी म्हणणं आपलं मांडा जे असेल ते, म्हणजे आपलं होणारं नुकसान जे आहे ते टळेल. ही माहिती आपल्याला आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर ही माहिती कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल, प्रोफाईल्स आणि कोर्ट कचेरी फेसबुक पेजवर आणि किंवा इंस्टाग्राम पेज जे आहे कोर्ट कचेरी ऑफिशियल, आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. धन्यवाद.